रिमझिम पावसाला सुरुवात झाली आणि अनेकांना वर्षा पर्यटनाचा मोह होऊ लागलाय. पण एखाद्या धबधब्यात, ओढ्यात जाणार असाल तर सावध राहा, काळजी घ्या, कारण दरवर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीला वर्षा पर्यटनाला गेलेल्या काही नागरिकांचा बळी जातो. तुमची थोडीशी सुद्धा बेपर्वाई किंवा बेसावधपणा तुम्हाला मृत्यूच्या खाईत नेऊ शकतो. भुशी धरणाच्या पाण्यातून पुण्यातील अन्सारी कुटुंबीय वाहून गेल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. हा व्हिडिओ बघतानाही काळजामध्ये धस्स होतं. त्यामुळं वर्षा पर्यटनाच्या नावाखाली फिरताना प्रत्येकानं काळजी घेणं आवश्यक आहे.
या व्हिडिओतील दृश्य बघताना आपण हादरून जाल. लोणावळ्याजवळील भुशी धरणाच्या मागील बाजूस असलेल्या धबधब्याच्या प्रवाहात पुण्यातील अन्सारी कुटुंबीय अडकले आणि वेगवान पाण्यामुळं 5 जण वाहून गेले. नातेवाईकांच्या डोळ्यात देखत हे कुटुंबीय पाण्यात बेपत्ता झालं. त्यापैकी चौघांचे मृतदेह सापडलेत. या वर्षीच्या पावसाळ्याच्या सुरुवातीलाच घडलेली ही घटना इतरांसाठी इशाऱ्याची आहे. अनेक जण पाऊस सुरू झाला की वर्षा पर्यटनासाठी बाहेर पडतात. Kolhapur जिल्ह्यातील बरकी, राऊतवाडी, रामतीर्थ, पडसाळी, मोरजाई अशा धबधब्यांखाली भिजण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होते. तर काही जण ओढ्यांच्या, नाल्यांच्या पात्रात उतरून मौजमस्ती करतात. पण अशावेळी अत्यंत काळजी घेणं आवश्यक आहे, कारण धबधब्याचा किंवा ओढ्या नाल्याच्या पाण्याचा प्रवाह अचानक वाढू शकतो. अशावेळी धबधब्याखाली उभारणं धोकादायक असतं. पाण्याच्या गतिमान प्रवाहाबरोबर मोठमोठे दगड, धोंडे किंवा झाडांचे बुंधे अंगावर कोसळू शकतात. तर धबधब्याच्या किंवा ओढ्याच्या पाण्याची गती वाढल्यानंतर माणूस सहज वाहून जाऊ शकतो. अशावेळी दगड धोंड्यांवर आपटून सुद्धा गंभीर दुखापत होते आणि मृत्यू होऊ शकतो. रविवारी भुशी डॅम परिसरात घडलेली घटना म्हणजे असाच प्रकार होता. त्यामुळं वर्षा पर्यटन करताना जागरूक राहणं गरजेचं आहे. खरं तर लांबूनही धबधब्याचा आनंद घेता येतो. त्यासाठी पाण्यात उतरण्याची फाजील हौस असायचं कारण नाही, कारण निसर्ग कधी आणि कसं रौद्ररूप धारण करेल हे सांगता येत नाही.